देवकाते साहेबांनी जो त्याग केला तो आम्ही कधीच विसरू शकणार नाही. दक्षिण धनगर जास्त राहणारा जो दक्षिण भागाचे मुख्यमंत्री, वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून गेले, हा माझा आमचा सगळ्यांचा अभिमान आहे. आज घोंगडा घालून कष्ट करणारा माझा बांधव आहे. मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा मिळून या लढ्यात आहे, पण जोपर्यंत सत्ता बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हा संघर्ष करावा लागणार आहे. मला असं वाटतं की आशेची किरण आता दूर नाहीये दादा. काही दिवसात, अवघ्या काही महिन्यात सत्ता पलट त्या ठिकाणी होणार आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता की निवडून आल्यानंतर पहिला आवाज जो माझा लोकसभेत जाईल तो धनगर आरक्षणाबद्दल जाईल आणि तो मी गेला केला. दुसरा माझा आवाज शेतकऱ्यांसाठी होता. तुमच्या आशीर्वादामुळे मला तिथपर्यंत हा आवाज नेण्याची हिंमत आली. समावेशाचा प्रश्न नाहीये, मला माहिती आहे, अंमलबजावणीचा प्रश्न आहे दादा, आणि तो प्रश्न आपल्याला रेटून धरायचा आहे. तो जरी माझा पहिला आवाज लोकसभेत होता तरी आरक्षण मिळेपर्यंत, अंमलबजावणी होईपर्यंत तो माझा शेवटचा आवाज राहणार नाही. माझा शेवटचा आवाज तेव्हाच होईल जेव्हा अंमलबजावणी होईल आणि जेव्हा आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. मी बनसोडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करते. सर बसा. आणि आपण व्यासपीठावर आणि आपण हा जो आपला लढा आहे तो कायम ठेवायचा आहे. तुमची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून मी सदैव या लढ्यामध्ये तुमच्या सोबत आहे. आणि जसं मी म्हणाले की आशेचे किरण दूर नाहीये, अवघ्या तीन चार महिन्यामध्ये, कारण का हा बांधव इतका त्रस्त झाला, इतका वैतागलाय, ज्या लोकांच्या जीवावर निवडून आले त्या लोकांना विसर ह्या सत्ताधाऱ्यांना पडले. पण मला राजकारण ह्या व्यासपीठावर आणून या उपोषणाचा दर्जा खाली आणायचा नाहीये. म्हणून मला कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता तुमचा संघर्ष, तुमच्या व्यथा, तुमचा लढा हा व्यर्थ नाही जायला पाहिजे, ह्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आणि हा लढा जोपर्यंत राहील तोपर्यंत मी आहे. या लढ्याला माझा खांद्याला खांदा लावून साथ असणार आहे. जे उपोषण करत आहेत त्यांची काही जणांची तब्येत खालावली आहे, बीपी लो झालाय, शुगर लो झाली आहे. कृपया मला असं वाटतं आपण सगळे मिळून लढा आता लढणं, तुमची गावोगावी झोपड्या झोपड्यात आता तुमची गरज आहे. म्हणून त्यासाठी जी काही मुठ्ठीभर उरलेली ताकद आहे किंवा त्याच्यापेक्षा आभाळभर, खरं तर आभाळाची माया आहे, जी ताकद आहे त्या देवाची, ती आपण साबित ठेवून हा लढा लढण्यासाठी आपण ताकद सांभाळून ठेवू. आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे या पद्धतीने आपण काम करूया. क्षणाक्षणात पावलो पावली मी आपल्या सोबत आहे एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगते. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला तो मी व्यर्थ जाऊ देणार नाही. प्रत्येक जणांनी ज्यांनी मला मत दिलं ते मत ते मत मी व्यर्थ जाऊ देणार नाही आणि ते एकाच गोष्टीने साबित होईल, जेव्हा आपली अंमलबजावणी होईल त्याच दिवशी ते होईल. त्यासाठी माझा लढा हा शेवटच्या क्षणापर्यंत असेल एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी विनंती करते आज या जिल्ह्याची, या लोकसभेची खासदार म्हणून, आणि नेहमी तुम्ही जसं मला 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 माझ्या लढ्यात साथ दिली तशी तुमच्या सोबत मी आहे आणि विनंती करते की आपण हे उपोषण जर थांबवून हा जो लढा आहे गावोगावी नेऊन गावोगावी जाऊन जर तिथे हा लढा उभा केला तर मला असं वाटतं त्याचा जास्त ठसा इम्पॅक्ट होईल एवढे या ठिकाणी सांगते आणि विनंती करते की आपण हे उपोषण सोडावं. जे मूक बहिरा सरकार आहे त्या सरकाराला जाग येण्याची वाट न पाहता आपणच आपल्या हातात आता हे घेणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात या व्यासपीठावरून झाली, तो अभिमान या ठिकाणी आहे, त्याचं अभिनंदन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, येलकोट येलकोट, जय मल्हार.
हॅलो ताई, आपण या ठिकाणी येऊन आंदोलनाला पाठिंबा देत आहात त्याबद्दल धन्यवाद. परंतु आमची एक मागणी आहे तुमच्याकडे, ती तुम्ही या ठिकाणी बोलायची राहून गेली असेल तुमच्याकडून. आम्ही हे आंदोलन सुरुवात करत असताना राज्यातील तिन्ही सत्ताधारी पक्षांना आणि तिन्ही विरोधी पक्षांना लेखी निवेदन दिलं होतं. तर काल या खासदार धैर्यशील मोहिते पाटील आले होते, त्यांनाही आम्ही हेच विनंती केली की तुमचे महाविकास आघाडीचे सरकार या बाबतीमध्ये तिघ तिन्ही पक्ष एकत्रित मिळून एक पत्रकार परिषद घेऊन या धनगर राज्यातील धनगर समाजाला काही आश्वासित करणार आहात का? धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी आम्हाला काल शब्द दिला आहे की मी तिन्ही पक्षांचा मालक नाही, परंतु मी आदरणीय पवार साहेबांसोबत बोलून घेईन आणि लवकरच तुम्हाला निरोप कळवेन. तर तसं तुम्ही काँग्रेसच्या वरिष्ठ नेते आहात, काँग्रेस पक्षाची भूमिका अधिकृत काय असेल ते या राज्यातल्या धनगर समाजाला कळू द्या आणि त्यासाठी काँग्रेसकडे बोलायची जबाबदारी आपण स्वीकारावी अशी मी या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करतो.
काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम आहे की अंमलबजावणी झाली पाहिजे, पण तरी अधिकृतरित्या नाना पटोलेजी असतील, वडेट्टीवारजी असतील, बाळासाहेब थोरात असतील आणि दिल्लीचे आमचे सगळे जे नेते आहेत त्यांच्यासोबत बसून जो आम्हाला येणाऱ्या इलेक्शनचा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यामध्ये मी नक्कीच प्रयत्न करीन आणि आणीन की धनगर समाजाची जी मागणी आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्या संबंधित पत्रकार परिषद तुमच्या इच्छेनुसार घेण्याचा जो संदेश आहे तो मी वरिष्ठांपर्यंत आजच पोहोचवेन.